जय जिजाऊ बांधवांनो, अत्यंत वेदना होत आहेत. मला कळतंय तसं पहिल्यांदाच अशी घटना घडली असेल. कुठला तरी पुतळा तो पडलाय. तो 100 वर्षापूर्वीचा नाहीये बरं का, तो फक्त 6 महिन्यापूर्वीचाच पुतळा आहे. इलेक्शन जवळ येत आहेत, गडबडीमध्ये पुतळा उभा करायचा आहे, लोकांची मदत मिळवायची आहे आणि लोकांना फसवायचं आहे. आम्ही नाल्या खातो, आम्ही गटारं खातो, आम्ही रस्ते खातो, आम्ही सर्व काही खातो आणि खड्ड्यात महाराष्ट्र घालतो. आणि आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करतो आहे. अरे लाज वाटू द्या सरकारला. या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो छत्रपती शिवरायांपासून सुरुवात होते आणि त्या छत्रपती शिवरायांचा पुतळा 4 महिन्यापूर्वी तुम्ही उभा केलाय आणि तो पडलाय सुद्धा. अशा घटना नक्कीच निंदनीय आहेत आणि या घटना व्हायलाच नाही पाहिजेत. आता तरी जागे व्हा आणि नीट कामं करा, नाहीतर अशा घाई गडबडीमध्ये तुमचा कधी सुपडा साफ होईल हेही तुम्हाला लक्षात येणार नाही. आणि आम्हालाही आता मराठ्यांना लक्षात आलंय, मराठ्यांनाच नाही तर सगळ्यांनाच लक्षात आलंय, गरजवंतांचा कैवारी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि ते म्हणतील तेच उमेदवार निवडून जायचं आहे. भ्रष्टाचाराला आळा घालायचा आहे आणि हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.